दर्यापूरमधील ST आगारात पावसाच्या पाण्याने आगार परिसराला पाण्याच्या डबक्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ही समस्या जशाच्या तशाच स्वरूपात पडून आहे. आगार परिसरात विविध भागातून बस दुरुस्तीसाठी उभ्या असतात. बसमधून अस्वच्छता वाहत येते, तर बिघाड बसमधून ऑइलचे लिकेज होत असते. ऑइल लिकेज झाल्यानंतर पावसाच्या पाण्यात त्याचा तरंग निर्माण होतो. हा तर आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असल्याने यामुळे डासांची निर्मिती व इतर आजार बळावत चालले आहे. आगार परिसरात अस्वच्छता मोठ्या प्रमाणात पसरली आहे. येथे शेकडो कर्मचारी सेवेवर उपस्थित असतात, परंतु त्यांना आपले आरोग्य धोक्यात ठेवून कामे पार पाडावी लागतात. येथील कर्मचारी वर्गाचे आरोग्य पूर्णपणे धोक्यात आले आहे. लाखो रुपये महामंडळाला मिळत असताना सुद्धा विकास कामावर एक रुपया सुद्धा खर्च केला नसल्याचे व्यक्त होत आहे. महामंडळ नफ्यात असताना सुद्धा सेवा सुविधा पुरवणे कर्मप्राप्त आहे, परंतु दर्यापूर बस स्थानकात व आगार परिसरात कुठलीही सेवा सुविधा प्रवाशांसाठी व कर्मचारी वर्गासाठी दिसून येत नाही. ही शोकांतिकाच. आगार कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पायी चालणे सुद्धा कठीण झाले आहे. त्यांना आपल्या वाहनाचा उपयोग करावा लागतो. तरी या अतिमहत्त्वाच्या बाबीकडे महामंडळ प्रशासनाने लक्ष केंद्रित करणे गरजेचे बनले आहे. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.